श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता खूप जास्त थंडी वाजते आणि याच्याशिवाय तर काही दिवसाची सुरुवात होतच नाही आता. तर अगोदर चहा केला केला नाही केला, त्याच्यानंतर मग मुलींच्या टिफिनची तयारी. आता हे दोन्ही कामं माझ्यासोबत चालतात, नाहीतर मग मला काय होतं ना की त्या जाऊस तर चहा प्यायला मला वेळ भेटत नाही. पण आता भूक सकाळी लवकर लागते, मग चहा पिल्यानं काय होतं की आपली भूक मरून जाते, आपल्याला भूकच लागत नाही. त्याच्यामुळं ती भूक मारण्यासाठी तेवढा चहा प्यावाच लागतो. तर आता थंडीचा आहे म्हणून प्यायले, तशी काही तलफ नाही आहे मला, पण भूक लागते म्हणून प्यायला लागले. त्याच्या जागेवर दुसरं काही खायला दिलं तर मी खाऊ शकते, पण इतक्या सकाळी आपण काय खाऊ शकतो, त्याच्यामुळं मग थोडासा चहा पिला तर बरं पडतं. तर चहा पिला, त्याच्यानंतर आता मस्त मेथी धुवून घेतली आणि आता कमरेवर हात देऊन ती एका हातानं काही हलवता येत नाही आहे, म्हणून चला म्हटलं कमरेवरला हात काढा आणि कढईला लावा. तर एका क कढईच्या कमरेला हात लावला आणि मस्त मेथी हलवून घेतली, मुगाची डाळ टाकून मेथी केलती. आता मुली काय व्हायला ना की बोर व्हायला लागल्यात अशा पालेभाज्या खायला. आता मला हाताने मीठ टाकलं तरच मला त्याची चव कळते, म्हणजे त्याचे प्रमाण मला कळतं. आणि चमच्यानं जर टाकलं की माझ्याकडून जास्तच होतं, त्याच्यामुळे मी हातानेच टाकत असते. आता मुली काय व्हायलं की पालेभाज्या खायला बोर व्हायला लागल्यात त्या. मुलींना पालेभाज्या म्हटलं की नको व्हायला लागले. आणि आपण कसं थंडीमध्ये फ्रेश पालेभाज्या मिळतात म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या करतो. तर आज दारापुढं आलते वासुदेव आणि खूप दिवसांनी त्यांना असं पाहायला मिळालं. आता अगोदर त्यांना पैसे दिले होते, पण त्यांना पाहिजे होती साडी, म्हणून मग मी परत साडी घेऊन खाली गेलते.
वासुदेवाय. तुम्हाला वडील आहे?
हां,
वडील आहे का? बरं. आय आजाचं नाव, तुमच्या वडिलाच्या वडिलाचं नाव?
ते नाही माहिती.
तुमच्या माहेरचं आडनाव?
माहेरचं खरात.
माहेरचं आडनाव कुळ? इकडचं काकडे.
काकडे.
काकडे यान कुळीचा हो, खराताचे लेकीन रे, ब्रह्मदान पावले हो, अमरनाथ बाबला रे, खराताचे लेकीन हो, काकड्याचे सोनान गेले गेले काकड्याचे सोनान रे, खराताचे लेकीन हो, आद्याचार नातीन हो, सकरमया आद्याचे रे, आदन सासऱ्या नावाना रे, ब्रह्मदान पावले, येऊ मधी गावन हो, तुकोबान रायाला न, अक्कलकोट गावन रे, समर्थन रायाला न, केदारनाथ बाबाला हो, बद्रीनाथ बाबाला रे, पुसयार महिन्यात जेजुरे या गडात खंडे आन रायला हो, नाताया पंताचे पाळणे रे आलवान, वेल जात मांडवा महादेव सुखा.
दिली. तुम्हाला माहिती आहे का तुमच्या आज्याचं? मला माझ्या आज्याचं नाव माहीतच नाही.
असं काही नाही, आज्याचं नाव मला माहिती आहे, पण त्यांनी विचारलं मला एकदम ते आठवणं गेलं तेवढंच, नंतर मला आठवलं ते. तर रांगोळी काढली नव्हती दारासमोर, कारण माझी पांढरी रांगोळी सं संपली होती. पण मग अंगण सुनं सुनं वाटत होतं. केंद्रात आरतीला गेले तर येताना फुलं आणले होते. मग म्हटलं चला छोटीशी आपण फुलांचीच रांगोळी काढूया. तर मस्त फुलाची रांगोळी काढून घेतली आणि वरती आले. तर आता माझी देवपूजा राहिली होती, तर मस्त देवपूजा आता म्हटलं करून घेऊ. तर असं कसं सकाळी थोडीशी धावपळी देवपूजा होते, पण मग असं मुली गेल्यावर देवपूजा करायचं म्हटलं ना, मग मस्त निवांत देवपूजा चालते माझी. तर आज मंगल कलशाचं पाणी पण बदलायचं होतं. तर मग असं बघा आता ते मंगल कलशाचं पाणी बदलते वेळेस मी दरवेळेस असं श्रीफळ पाण्यात बुडवून ठेवते, म्हणजे मस्त ते पाण्यामध्ये भिजून जातं आणि पटकन सुकत नाही. तर काय होतं ना की असं पाण्यात ते भिजून ठेवलं ना तर पाणी त्यातलं आटत नाही आणि ते लवकर खराब होत नाही. आणि पाणी आटलं की त्याला तडा जायची पण शक्यता असते. आणि आपण तडा गेला की आपल्याला असं वाटतं की नाही नाही काहीतरी वेगळंच होणार होतं, त्याच्यामुळं तडा गेला. पण तसं काय नसतं, त्याच्यातलं पाणी आटल्यावर पण ते वाळून जातं आणि त्याला तडा जातो. तर मस्त मंगल कलश मी तांब्या घासून घेतला, पाणी त्याचं चेंज केलं आणि तांदूळ पण त्याचे खालचे बदलले. कारण काय होतं की आपण एखाद्या वेळेस गच्च तांब्या भरतो आणि मग त्याच्यावर श्रीफळ ठेवल्यावर ते पाणी तांदळावर पडतं आणि तांदूळ खराब होते. मग माझ्याकडून तसंच झालं होतं, खालचे तांदूळ ओले ओले झाले होते. मग म्हटलं आता तांदूळ पण बदलून घेऊ. तर शुक्रवारी आणि मंगळवारी असं आपण त्याचं पाणी चेंज करू शकतो. आणि अशी काळजी घेतली ना तर कधीच तुमच्या मंगल कलशावरलं श्रीफळ आहे खराब होणार नाही, उलटं त्याला कोंब येतात आणि मस्तपैकी झाड येतं. मागच्या वेळेस मी जेव्हा मंगल कलश स्थापन केला होता तेव्हा पहिलंच जे श्रीफळ आहे त्याला लगेच कोंब आलते. सहा महिन्यामध्ये त्याला झाड आलं होतं, मस्त मोठं झालं होतं. आणि वास्तुशांतीच्या वेळेस तर खूप मोठं झालं होतं ते. मग मी ते गावाकडे दिलं आणि मग देवीला बोलीच केली की जेव्हा मी तुझ्या दर्शनाला येईल तुळजापूरला, तिथून आल्यावरच मी मंगल कलश स्थापन करेल. तर मग मी आले की लगेच दुसऱ्या दिवशी मंगळवार आलता आणि मी लगेच त्याला स्थापन केलं. तर मस्त अशी काळजी घ्यायची मंगल कलशाची. त्याच्यानंतर देवपूजा केली आणि आता मी मस्त स्वामींचा अभिषेक रोज करायला लागले, कारण मला छान वाटायला लागले. त्याच्यामुळे मी रोज थोडासा वेळ का होईना पण मग देते स्वामींसाठी. आणि स्वामी पण कसं आहे ना की आपली इच्छा असली की ते करून घेतातच. तर आज एकादशी पण होती, मग मस्त बाळकृष्णाचा पण अभिषेक करून घेतला आणि स्वामींचा अभिषेक केला. त्याच्यानंतर देवीचा पाठ पण वाचून घेतला. म्हणजे एकदा बसले मी पूजा करायला की सर्व पूजा अभिषेक वगैरे माझं झाल्याशिवाय मी उठलेच नाही. कारण ह्या टायमाला काय होतं ना, घरी कोणी नसतं, मुली स्कूलमध्ये जातात, हे पण ड्युटीला जातात, मग मी एकटीच घरी असते, निवांत माझ्या सेवा वगैरे सर्व होऊन जातात. आता पूजा सकाळीच होत असते, पण आज हे अभिषेकासाठी मग मी थोडंसं लेट केलं, कारण मला पंचामृत करायचं होतं आणि पंचामृत करण्यासाठी माझ्याकडे दही नव्हतं. मग आता मुली उठेपर्यंत त्यांच्या दही आ म्हणजे मी तर काही गेलं नाही, पण अनुष्का उठल्यावर तिला पाठवलं आणायला.
आणि मग त्या उठल्यावर काय होतं ना की त्यांचंच आ मुलींचंच आवरून द्यावं लागतं. मग म्हटलं जाऊ द्या, आता उशीर झालाच आहे, तर मग सर्व काही नंतरच करून देवपूजा पण नको आता. त्याच्यामुळं मग मुली गेल्यावरच मी हे सर्व काही केलं. आता स्वामींचा अभिषेक करण्यासाठी आपल्याला अगोदर गणपतीचा पण अभिषेक, त्यांची पूजा करावी लागते. त्याच्यामुळं मग सुपारी वगैरे मी ठेवत नाही, डायरेक्ट गणपतीची जी मूर्ती आहे देवघरातली तीच घेते आणि त्याच मूर्तीपासून मग अभिषेकाला सुरुवात करते. त्याच्यानंतर आज होता मंगळवार, उपवास होता, तर मस्त साबुदाणा भिजू नव्हता घातला मी, तर मग असे बटाट्याचे काप केले आणि त्याला तव्यावर फ्राय करून मस्त खाल्ले आणि खरंच खूप छान लागतात ते. त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ शूट काही केलाच नाही. त्याच्यानंतर थोडंसं आराम केला. आराम म्हणजे मला झोप येत नाही आहे, पण मग तितकंच थोडंसं बसलं, रिलॅक्स होतं माणूस. तर मुलींना लागली होती भूक, आता काय द्यावं त्यांना, त्यांना भाजीपोळी खायची नव्हती. मग मी त्यांना असं करून दिलं, तिखट मीठ टाकून असा रोल करून दिला. आता अनुष्का अगोदर थोडंसं हे करत होती, असं काय देते करून, पण नंतर तिला आवडलं, डबल तिनं पोळी घेऊन खाल्ली. आणि अनुष्काचं बघून मग दिव्यांकानं सुद्धा असा रोल मागितला होता, तर मग तिला पण करून दिला. तर असं रोजचं आयुष्य असतं, रोजचीच कामं, रोजचंच धावपळ असते. तर आता हे सर्व आवरून त्याच्यानंतर मग मला संध्याकाळच्या र स्वयंपाकाची पण तयारी करून घ्यायची. तर आता सायंकाळची वेळ झाली होती, म्हणजे चार का पाच वाजले होते. तर हे आवरलं की लगेच दिवाबत्तीची वेळ होते आणि स्वयंपाकाची वेळ होते. तर म्हटलं आता हे आवरायच्या अगोदर चहा करून पिऊ, कारण आज उपवास होता. तर मग सायंकाळच्या वेळेस कसं होतं की उपवास आपला लगेच खवळवळ करतो आणि मग आपल्याला भूक लागते, मग चहा पिला की जरा बरं वाटतं. तर ओटा आवरण्याच्या अगोदर मग म्हटलं चला आता एवढं आवरायलाच घेतलं तर खालचं पण आपण आवरून घेऊ ओटा. तर सगळं स्वच्छ करून घेतलं, ओटा क्लीन केला, तरच मग स्वयंपाक करायला सुधारतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.